श्रद्धा आणि सबुरीचा जीवनमंत्र दिलेल्या साईबाबांच्या शिर्डी नगरीत संयम हरवलेल्या दुर्दैवी दुर्दैवी भाऊ बहिणीनं गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. शिर्डी शहरात असलेल्या अहमदनगर मनमाड महामार्गावरील हॉटेल साई यशराज या ठिकाणी दोघं भाऊ बहिणींनी गळफास घेत आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. साई दर्शनासाठी आलेल्या श्रीरामपूर तालुक्यातील खैरी निमगाव येथील भाऊ बहिणीनं ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. ही घटना सुमारे साडेतीन वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेबाबत सूत्रांनी दिलेली माहिती अशी की तीस वर्षाचा निखिल किशोर वरुळे, गाव खैरी निमगाव, तालुका श्रीरामपूर, पंचवीस वर्षीय निकिता किशोर वरुळे या दोघांनी अज्ञात कारणावरून एकाच ओढणीने गळफास घेत आत्महत्या केली आहे. याबाबत हॉटेल चालक वसीम आयुब शेख, राहणार शिर्डी याने याबाबत पोलिसांना या घटनेची माहिती दिली आहे. शिर्डी पोलिसांना माहिती देताच पोलीस निरीक्षक सोपानराव शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. आत्महत्येपूर्वी मैताने डायरीवर वडिलांचा फोन नंबर लिहून आपल्या मृत्यूसाठी कोणालाही जबाबदार धरू नये असं लिहिले. त्याने दिलेल्या नंबरच्या आधारे वडिलांना फोन करताच घटनास्थळी भेट दिल्यानंतर मृतदेहाची ओळख पटताच त्यांना साईबाबा संस्थानच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु त्यांना दाखल करताच मयत घोषित करण्यात आलं. शिर्डी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास शिर्डी पोलीस करीत आहेत. नेमकं या भाऊ बहिणीने असं टोकाचं पाऊल का उचललं, नेमकं त्यांच्यासोबत असं काय घडलं होतं की त्यांनी थेट स्वतःलाच संपवलं, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. ऐन उमेदीच्या तरुण वयात असतानाच दोघांनी स्वतःला संपवल्यानं संपूर्ण खैरी निमगाव येथे शोककळा पसरली आहे. Saprem Marathi bureau report, Shirdi.